भव्य छातीरोग निदान व उपचार शिबिर डॉक्टर महेंद्र बोरसे यांच्या वतीने केशरानंद हॉस्पिटल या ठिकाणी संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय सकाळी नऊ ते पाच दरम्यान भव्य केशरानंद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल railway station या ठिकाणी या भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात प्रामुख्याने छाती रोग तज्ज्ञ डॉक्टर महेंद्र बोरसे यांनी या ठिकाणी प्रथमच छातीच्या आजारांवर या ठिकाणी भव्य निदान व उपचार शिबिर घेण्याचं ठरवले. त्यानुसार त्यांनी आज या शिबिराचे आयोजन केले, ज्यात प्रामुख्याने या शिबिरांमध्ये दमा, अस्थमा, बालदमा, वारंवार सर्दी, खोकला, चालताना दम लागणे, जीव घाबरणे, जुनाट न जाणारा खोकला, न्यूमोनिया, छातीत कफ होणे, टीबी नंतरचा दमा, छातीत दुखणे, छातीवर दाब पडणे, छातीत हवा पाणी भरणे, सिगारेट सोडणे, व्यसनमुक्ती, घोरण्याचा त्रास असलेले रुग्ण अशा विविध आजारांवर या ठिकाणी मोफत उपचार या ठिकाणी आज देण्यात आले. त्यांनी रोग दूर करण्यासाठी निदान व उपचार शिबिर आज घेण्यात आले. त्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर आबा भामरे यांचे देखील या ठिकाणी मोलाचे असे मार्गदर्शन लाभत असल्याचे यावेळी डॉक्टर महेंद्र बोरसे यांनी सांगितले. तर या शिबिरात हजारोंच्या संख्येने रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. तर या हॉस्पिटलमध्ये केशरानंद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी श्वसन विकाराच्या व I C you admit रुग्णांसाठी महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेच्या मोफत उपचार या ठिकाणी सुविधा देखील उपलब्ध असून नागरिक रुग्णांनी या ठिकाणी आपला या रोगनिदानसाठी यावे व आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या भव्य छातीरोग निदान व उपचार शिबिरात प्रसंगी डॉक्टर महेंद्र बोरसे यांनी केले आहे.
इनके पास अपना नंबर लिखे ले, कोई डॉक्टर के पास लिखे ले
मेरा नंबर जाएगा ना
जाएगा वहाँ.
तुम्ही समेशन ठेव बाबा.
जुना कागद कसं कर समाजला हा? केलं आमचं.
चार रोजी आपण भव्य छातीरोग निदान शिबिर आयोजित केलं आहे. या शिबिरामध्ये एक्सरे झाला, सी टी स्कॅन झाला, फुफ्फुसाची कम्प्युटरद्वारे तपासणी झाली, हे सगळं आपण फ्रीमध्ये अरेंज केले लोकांसाठी. आणि जवळजवळ आठवड्या दोन आठवड्यापासून धुळे जिल्ह्यात आणि धुळे जिल्ह्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये याचा प्रचार प्रसार चालू होता. आज मोठ्या संख्येने नागरिक आले, त्याच्यासाठी लोकांना व्यवस्थित ती सेवा आपण इथं पुरवतोय. आपण भविष्यात मी पण आवाहन करतो की जे काही छातीचे पेशंट असतील त्यांनी आपल्या हॉस्पिटलला एकदा नक्की भेट द्यावी. आपल्या हॉस्पिटलला महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत अशा रुग्णांवर मोफत उपचाराची सोय इथं आहे.